खड्ड्यांमुळे मुंबई गोवा महामार्गावर कार उलटली, दोन प्रवासी जखमी. मुंबई गोवा महामार्गावर रस्त्यावरील खड्ड्यांमुळे इको कार पलटी होऊन अपघात झाला. या अपघातात दोन प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. नागोठणे आणि पेण दरम्यान कोलेटेवाडी गावच्या हद्दीत हा अपघात झाला. रस्त्यावरील खड्ड्यात इको कारचा एक टायर अडकला आणि चालकाचे कारवरील नियंत्रण सुटून कार पलटी झाल्याने हा अपघात झाला. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.